शिर्डीच्या वैभवात आणखी एक अभिमानास्पद बाब घडली असून शिर्डीतील भूमिपुत्र चैतन्य संजय कोते यांची भारतीय नौदलात निवड झाली आहे. कोते परिवारातील कैलासवासी संजय कोते यांचे चिरंजीव व श्रीमती जयश्रीताई संजय कोते यांचा मुलगा चैतन्य संजय कोते याची नुकतीच भारतीय नौदलात नेव्ही ऑफिसर म्हणून नियुक्ती झाल्याबद्दल तो शिर्डीत येताच त्याचे फटाक्यांच्या आतिषबाजीत व फुलांचं वर्षाव करून भव्य स्वागत करण्यात आलंय. यावेळी शिर्डीच्या या भूमिपुत्राच्या स्वागतासाठी शिर्डीतील ज्येष्ठ नेते, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. याप्रसंगी मान्यवरांनी कोते कुटुंबाचा संघर्ष आणि चैतन्य या युवकाच्या जिद्दीने अखेर त्याने आपले स्वप्न पूर्ण केले असून ही सर्व शिर्डीकरांसाठी अभिमानास्पद बाब असल्याचं सांगितलंय.
सगळ्यांचे मी आभार मानते आणि आजचा दिवस तर माझ्यासाठी तर खूप मोठा आहे आणि मी सगळ्यांच्या सहाय्याने त्याचे डॉक्युमेंट वगैरे क्लिअर केले आणि तो भाऊंचा तर भरपूर सपोर्ट होता, काही लागलं तर सांगा वहिनी म्हणून, आणि भाऊंचा तर होताच. आणि एक अभिमान म्हटल्यावर विषय असा आहे, त्यांनी त्याच्या पप्पांचं स्वप्न साकार केलं. जेव्हा लॉकडाऊन होता तेव्हा तो घरात असायचा, तर तेव्हा मोबाईल खेळणं हे खेळणं, तर ते त्याला एकदा त्याला बोलले तुला काय व्हायचंय मोठेपणी, तर तो बोलला पप्पा मला मिलिटरीतच जायचंय, असं तेव्हा बोलला. तेव्हा पाचवी सहावीलाच होता. तर सांगायचं उदाहरण असं का ती गोष्ट माझ्या अजून पण इतकी लक्षात राहिली का आम्ही दोघं असं सहज बोललो, तू सांग खूप विचित्र आहे, आपले कोत्याचे मुलं भरपूर काही पुढे जात्या काही नाही जात, पण आमचं स्वप्न आहे का, त्याचे पप्पा स्वप्न होतं चला मी नाही काही नाव कमवलं तर तुम्ही दोघांतून एकाने माझं कोणीतरी नाव कमवा, असे ते बोलले होते. तर तो बोलला मला आर्मीतच जायचं पप्पा. तर ते बोलले आर्मी जाण्यासाठी आम्ही एवढं शिकलेलो नाहीये का तुला आम्ही कशात काय पाठवायचं. तो बोलला तेव्हा पप्पा मला NDA करायचंय. NDAचा अर्थ स्पेलिंग काहीच आम्हाला दोघांना माहित नव्हतं तेव्हा, तर हो त्याचं काहीच माहित नाही. पण त्याला बोललो लॉकडाऊन झालं तो अभ्यास वगैरे व्यवस्थित कर, त्यांनी छान केला. पण लॉकडाऊन मध्येच गेले 2-3 वर्ष. त्याच्यानंतर त्याची 10वी झाल्यानंतर त्याचे पप्पा म्हणजे ते आजारीच होते, ते त्याला बोलले तुला कुठे ऍडमिशन घ्यायचं, तर सर आणि मॅडमना विचारलं, सर मॅडम तुम्हीच बघा माझी परिस्थिती तेवढी नाहीये, जेवढी झेपल तेवढं करू शकतो मी. तर तो बोलला मला आत्मा मलिकला इंटरनॅशनलच घ्यायचं, तर घेतलं. त्याच्यानंतर 2 महिन्यांनी त्याचे पप्पा वारले. वारल्यानंतर मी त्याला बोलले, सगळेच बोलले नातेवाईक एवढे तू पैसे भरू शकत नाही. मी स्वतः घरी असं मी भरपूर काम वगैरे भरपूर केलं, डबे चालू केले, हे केले, ते वारलं 3 महिन्यांनीच केलं सगळं. तर त्याचे पप्पा सरांना बोलले होते का मी आजारी असतो तर सर सगळं जबाबदारी तुमच्यावर, जबाबदारी तुमच्यावर, का मी बाहेर जाऊ शकत नाही, ही शिकलेली नाहीये, असं सर त्याच्या देखत सरांना बोलले होते, म्हणजे त्याचे पप्पा.
तर त्याला मी नंतर मला नातेवाईक वगैरे भरपूर बोलले, तू त्याला काढून घे तिथून, कारण की का तो तुझ्याकडं तू पैसे नाही भरू शकत. तर मी हॉटेलची चपात्या वगैरे चालू केल्या. त्यांनी बघितलं, भरपूर मेहनत केली मी. कुठे ट्रिपला वगैरे जायचं असेल तर तो घरी निघून यायचा आणि त्याच्याबरोबरची मुलं भरपूर सोडून निघून गेले. त्याला मी तुम्हाला सांगायचं, त्याला बोलले तू येऊ शकतो का? त्याने एका शब्द वापरला, मम्मी मला पर्याय नाहीये, पर्याय नाही, एवढा शब्द तुम्हाला दोनदा बोलला. ती गोष्ट लक्षात राहिली. त्याच्यानंतर मग तुझी जिद्द असेल तर माझी पण भरपूर जिद्द, मी सगळं करू शकतो तुझ्यासाठी. तर तो बोलायचं मम्मी तू काम नको करू. मी म्हटलं नाही, मला करणं भाग आहे, हीच तुला पुढे त्या गोष्टीची ही जाणीव तुम्हाला दोघांना असेल. जे झालं ते झालं. तर जाणीव त्यांनी बापू त्यांनी माझी इतकी जाणीव ठेवली. मला काही वाचता लिहिता येत नाही, पण जेव्हा तिकडून आला ना हॉस्टेलवरून तर प्रत्येक गोष्ट मला इंग्लिशमध्ये इतका छान सांगायचा. तर लहान मुलगा बोलायचा, अरे मम्मीला काही कळत नाही, पण त्याला इतका आनंद व्हायचा, आपली मुलगी मम्मी ऐकतीये आपण काय बोलतोय, तो तिला आनंद होतोय. ह्या गोष्टीची भावना मी समजून घेऊ शकते त्याची. आणि त्यांनी पण भरपूर काही काही गोष्टी मला मदत केल्या. आला का मम्मी मी हे करतो ते करतो. आणि तो बोलला मला पप्पाचं स्वप्न साकार करायचं, बस एवढंच बोलला. तर त्याच्यानंतर त्यांनी इथलं पण मला तुम्ही सगळे आले, मला खूप छान वाटलं. आणि एका आईला याच्या उपर अजून काय पाहिजे. आणि तिथं जेव्हा मी गेले, त्याची ट्रेनिंग चालू होती, तर तिथं त्याची शपथविधी वगैरे होती, तर मी गेले होते. तर तिथं गेल्यानंतर विषय पहिला असा होता का जेव्हा तो घरी यायचा ना, प्रत्येक गोष्टीत मी त्याला टॉर्चर करायची, प्रत्येक गोष्टीत. पप्पांनी हे नाही केलं ते नाही केलं, प्रत्येक गोष्टीत टॉर्चर करायची मी त्याला. तर त्याला म्हणजे त्याला असं वाटायचं की आपली मम्मी टॉर्चर करते, पण त्यांनी मनात सगळं घेतलं त्याने. पण जेव्हा मी तिथं गेले ना त्या दिवशी, तर तिथं पण त्यांनी मला सल्यूट वगैरे केला, ऑफिसर वगैरे भरपूर होते का आपण त्यांच्या समोर म्हणजे मी काहीच नाही. तर तेव्हा त्याने एक गोष्ट मला बोलला, मम्मी तुला इथं आल्यावर काय वाटलं? त्याला म्हटलं माझ्याकडे शब्द नाही म्हटलं बोलायला. तर त्याने एक गोष्ट असं बोलला का मम्मी तुला आता काय पाहिजे, या शब्द त्याने तिथं मला वापरला, तुला आता काय पाहिजे ते मला सांग. तर जेव्हा तो यायचं त्याला सतत बोलायचे, तू आला का माझा खर्च होतो, तुला हे लागतं ते लागतं. तर तिथं गेलं त्याने एक गोष्ट विचारली, आता तुला काय लागतं ते सांग मला, तू काय टोमणे मारायची का तू आल्यावर खर्च, तुझ्यामुळे खर्च होतो खर्च होतो. पण माझं स्वप्न काय, त्यांचं स्वप्न त्यांनी साकार केलं. सगळ्यांचे मी आभार मानते, बापू तुमचे पण मानते.
आपल्या शिर्डीचे भूमिपुत्र चैतन्य संदीप कोते,
संजय.
चैतन्य संदीप कोते, उर्फ संजय कोते आपल्या शिर्डी शहरामधून त्यांची नेव्हीमध्ये नियुक्ती झाली. नियुक्तीवेळी या त्याच्या मातेने त्याच्या कागदपत्रांसाठी खूप त्रास घेतला, खूप स्वतः पळत हिंडल्या, कशा कोणाच्या सह्या घ्याव्या लागल्या. शेवटची सही त्याची माझ्या मते मुख्याधिकारी सतीश दिघेंसाठी एक दिवसभर पूर्ण नगरपालिकेच्या ऑफिसमध्ये बसून होत्या. त्यांच्या त्या दिघे साहेबांना शेवटी त्यांनी मला फोन केला आणि दिघे साहेबांना विनंती केली. दिघे साहेबांनी अशा कुठल्याही फॉर्मवर आजपर्यंत सह्या नाही केल्या, परंतु या चैतन्याच्या कागदावर एका सेकंदात फोन केल्या केल्या ताईंच्या विनंतीला मान देऊन लगेच सही करून त्यानंतर आपला चैतन्य हा ओडिसामध्ये विमानाने आपल्या शिर्डी शहरातून नेव्हीमध्ये दाखल झाला. सर्वात मोठा आनंद आहे की आपल्या शिर्डीतून आज आपल्या गावामध्ये काय चाललंय, कशा हत्या होत आहे, काय होत आहे, परंतु हे एक जिवंत आदर्श उदाहरण असं आहे बापू की या आमचा बंधू संजयजी वारल्यानंतर ह्या महिलेने हे छोटे छोटे मुलं असताना यांना संस्कार घडवले, त्यांचे चांगले शिक्षण घडवले आणि विशेष म्हणजे त्यांचा मोठा धीर सुद्धा दीपक सुद्धा वारले. या दोघी महिलांनी अतिशय समाजाला संघर्ष करीत करीत या मुलाचे शिक्षण घडवले. अभिमान आहे आपल्या, विशेषतः कोते कुटुंबातील आहे. आज या ठिकाणी आदरणीय आपले कैलास बापू प्रथम नगराध्यक्ष या मुलाच्या स्वागतासाठी आले आहे. रमेश भाऊ गोंदकर आलेत, गोपीनाथजी बापू गोंदकर आहे, रवींद्र तात्या गोंदकर आहे, आपले चेअरमन आप्पासाहेब कोते आहेत आणि सर्व ज्या ठिकाणी आलेले आपले महिला मोठ्या संख्येने त्यांचे विशेषतः गुरु मॅडम यांचा त्यांनी एक मोठा गुरु दक्षिणा आज त्यांना दिलेली आहे.
किंवा अभिमान स्वाभिमान ज्यांच्यासाठी आपण इथं जमलो आहात, ज्यांचं नेव्ही ऑफिसर म्हणून नियुक्ती झालेली आहे, ते कोते परिवारातील आमचे बंधू संजीवभाऊ कोते यांचे चिरंजीव चैतन्य, त्याचप्रमाणे जयश्रीताई संजय कोते यांचा मुलगा आणि शिक्षिका पाटील मॅडम यांचा विद्यार्थी, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले भाजपचे शहराध्यक्ष रवितात्या गोंदकर, आदरणीय रमेश भाऊ गोंदकर, गोपीनाथजी गोंदकर, दत्त पाटील कोते, आप्पाजी कोते, उपस्थित असलेले कोते परिवार प्रेम करणारे सगळेच त्यांचे कुटुंब आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचे सर्व सदस्य यांचं मी प्रथमतः मनापासून स्वागत करतो. खरं म्हणजे आजचा दिवस आनंदाचा आनंदाचा क्षण आहे. या क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी आपण सगळेजण इथं उपस्थित झालेलो आहोत. खरं संजीव कोते असतील, दीपकराव कोते असतील, या दोन्ही कुटुंबाचा शिर्डीमध्ये सातत्याने अनेक कुटुंबाशी संबंध होता. पण हे दोघं गेल्यानंतर जयश्रीताईंनी आपल्या मुलाला एक डोळ्यासमोर ध्येय आणि स्वप्न समोर ठेवून त्याला काहीतरी बनवायचं या मनात खुणगाठ बांधून आणि होणाऱ्या प्रत्येक गोष्टीचा सामना जरा करावा लागेल त्याची पर्वा न करता जयश्रीताईंनी आई आणि वडील हे दोन्ही पण नातं भरभक्कम सांभाळून आज आपला मुलगा चैतन्य याला नेव्ही ऑफिसरमध्ये शिकवलं, त्याबद्दल त्या मातेला आई आणि वडील दोन्ही पण या नात्याने त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. खरं म्हणजे या सगळ्या परिस्थितीमध्ये रविदादांनी सांगितलं कुटुंबाची काय व्यथा असते, आई वडील जर शिकलेले नसते तर काय होतं, पण मनाशी जर स्वप्न जर असेल तर आज पांडुतात्यांच्या संदर्भात देता येईल. आज डॉक्टर म्हणून त्यांचा चांगला एक नावलौकिक झालेला आहे. पण त्याच्या राजकारणामध्ये राजकारणात तर सगळेच राहतात, पण आई वडिलांचं स्वप्न काय असतं हे पांडुतात्यांनी दाखवून दिलेलं आहे. त्याचबरोबर अनेक कोतेचे परिवारामधील लोक उच्च शिक्षणासाठी बाहेर गेले, अनेक पदे घेऊन आले, काही डेप्युटी कलेक्टर झाले, काही तहसीलदार झाले, काही प्रांत झाले, पण खऱ्या अर्थाने ते पण देशाची सेवा करतात. पण खरी देशाची सेवा करण्यासाठी आमचा चैतन्य आज खऱ्या अर्थाने ऑफिसर झाला, हे आमच्या शिर्डीकरांच्या दृष्टीने भाग्याची गोष्ट आहे. आणि भाग्याची गोष्ट याच्यासाठी आहे का तुम्ही जर म्हणल्यास की मला शिर्डीत जातो बाबा, माझा इथे 1 गुंठा आहे, 2 गुंठे, 8-10 एकर जागा आहे, 20 एकर काय जागा आहे, जाऊ दे, आपल्याला काय करायचं आहे. जसं दत्तू पाटलांनी उदाहरण दिलं की शिर्डीतल्या अनेक घटना घडतात, अनेक मुलांना शिक्षण हा टॉपिक किंवा शिक्षण हा विषय माहीतच नसतो, पण आईची खंबीर साथ असल्यामुळे आणि चुलतीची खंबीर साथ असल्यामुळे हा चैतन्य मोठ्या पदावर गेला. आणि त्याच्यासाठी खरं म्हणजे त्या शिक्षिका आहे, तुमचे पण मनापासून आमच्या कोते परिवारच्या वतीने आभार मानतो का तुम्ही सुद्धा त्या मुलाला घडवण्यासाठी महत्वाची भूमिका बजावली. आणि भूमिका बजावत असताना चैतन्य सुद्धा हुशार असेल, आणि मग चैतन्याने सुद्धा सांगितलं की आपल्या परिवारापाठीमागे कोण नाही आहे, समजा वडील नाही आहे, आईची जबाबदारी आहे, आई वडिलांचं आणि आईचं, आई आणि वडील ही दोन्ही जबाबदारी आईने घेतलेली आहे. आणि त्या माध्यमातून चैतन्याच्या समोर डोळ्यासमोर एक वेगळं स्वप्न असेल का आपल्याला काहीतरी बनवायचं आहे, काहीतरी व्हायचं आहे, काहीतरी देशासाठी करायचं आहे. म्हणून त्या भावनेतून चैतन्य आज मेरिटवर पास झाला, आत्मा मलिकमध्ये शिकत होता आणि आत्मा मलिकमधून आणखी कुठं मेरिटवर गेला असेल. आणि आज काही कागदपत्राचा अर्थ होता तो पण समजा दत्तू पाटलाच्या माध्यमातून सुटला असेल, पण आईच्या माध्यमातून आज खरे देशाची सेवा करण्यासाठी चैतन्य आमचा एवढा मोठा आज ऑफिसर झाला, नेव्ही ऑफिसर झाला, त्याचा गौरव आम्हाला शिर्डीकरांना आहे. आणि दुसरा मी क्षण पाहिला रवी तात्या सगळे येत होते, जेव्हा तुम्ही चैतन्याने काही पावलं पुढे येऊन आईला मानवंदना दिले, तो क्षण सगळ्यांच्या डोळ्यात भरण्यासारखा. कारण आईला शक्यतो मानवंदना देताना फार क्वचित प्रसंग येतो. भाग्यवान आहे तुम्ही, या केसरीचे भाग्यवान आहे. आता लग्नातला कार्यक्रम असू द्या, साखरपुडा असू, तो आनंदाचा वेगळा क्षण आहे. पण आपल्या मुलांनी आपल्याला 10 पावलं पुढे येऊन आपल्याला सॉलिड करणं आणि देशाची अभिमानाची असलेली टोपी आपल्या डोक्यात घालणं हे कुठं पाहायला भेटत नाही, ते आमच्या शिर्डीकरांना आज पाहायला भेटलं, याचा सुद्धा आनंद झालेला आहे. माझ्या नंतर बहिणीला वळवलं, बहीण आहे तुम्ही? हा, चुलती. हा, तर त्या चुलती सुद्धा इतक्या भावनिक झाल्या, तर क्षण आमच्या सगळ्यांच्या डोळ्यात टिपण्यासारखा होता. शक्यतो आम्ही भावनिक न होणारी माणसं आहे, ते सगळेच बसलेले, पण रवी तात्यांनी सांगताना त्याच्या डोळ्यात पाणी आलं, रमेश भाऊ गौरले, या सगळं जर समोर जर बघितलं तर गैरवरून येतं. एक आई आणि वडिलांचं, एक चुलती आणि मुलाचं नातं काय राहतं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्या शिक्षकांनी आपल्याला एवढं उंच पदावर नेण्यासाठी काम केलं, त्या शिक्षकांनी जेव्हा मानवंदना दिली, ज्यावेळेला सॉलिड मारला, तर शिक्षकांना डोळ्यातून सुद्धा पाणी आलं. तर हा क्षण खरोखर डोळ्यात टिपण्यासारखा होता. आणि मी सुद्धा कधी भावनिक होत नाही, मुळात म्हणजे भावनिक होण्याचं कामच नाही आमचं. सकाळी उठल्यापासून संध्याकाळपासून भावनिक होतच नाही. पण आज मला असं वाटलं की माझ्या मनामध्ये कुठेतरी खंत झाली का एका आईने एका मुलाला, एका मुलाने एका शिक्षिकेला, एका मुलाने एका चुलतीला जेव्हा मानवंदना दिली तेव्हा तो क्षण खर पाहण्यासारखा आहे. तुला पण बाबा चैतन्य मनापासून सॉल्व. पण असे क्षण पाहण्यात भेटत नाही, असे फार क्वचित भेटतात. पण आमच्या सगळ्यांच्या वतीने मी तुम्हाला एक सांगू इच्छितो, आमच्या शिर्डीकरांच्या वतीने तर एवढं मोठं नाव झालेलंच आहे. आज तुम्ही एवढे मोठे नेव्ही ऑफिसर झाले, तुमच्या कालच्या परिस्थितीला सगळं अनुभवलं तुम्ही.
उद्या सुद्धा मला एक तुम्हाला सांगायचं आहे की तुम्ही कितीही मोठे व्हा, पण तुमच्यापेक्षा तुमची आई आणि शिक्षिका आणि सगळा परिवार तुमच्यासारखे सारखे धरा त्यांना. तुम्ही किती मोठे व्हा, आणखी मोठे व्हा, नेव्ही ऑफिसरपेक्षा तुम्हाला कुठं वरचं पद मिळू द्या, आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा आहेत. पण परत पाहताना या लोकांकडे पहा का या लोकांनी मला इतकं मोठं बनवलं, या लोकांकडे सुद्धा तुम्हाला लक्ष द्यायला लागेल. हीच आमची छोटीशी विनंती आहे. कारण विसरत नाही शक्यतो आपल्या कोतीची माणसं शक्यतो विसरत नाही, पण एवढे मोठे माणसं झाले, हे सगळं मान सन्मान, डोळ्यातला अश्रू, हे सगळं तुमच्या डोळ्यात सजवा. आणि उद्या तुम्हाला या देशाची सेवा करण्यासाठी आमच्या सगळ्यांच्या वतीने मनपूर्वक या बसलेल्या सगळ्या भगिनीच्या वतीने, आमच्या सगळ्यांच्या वतीने देशभक्तीसाठी एवढी ताकद, एवढा बलवान हो आमचा हा चैतन्य नेव्ही ऑफिसर झाला, त्याच्यापेक्षा पोस्ट पुढे होऊन परत आम्हाला ही मानवंदना आणि पाहण्याचा कार्यक्रम पाहण्याचा भाग्य आम्हाला भेटला पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बालपणचे मित्र संजय आणि दीपक ज्यावेळेस ते गोंदकर सरांच्या तिथं राहायला होते त्यावेळेस आमचं घर आणि त्यांचं घर म्हणजे एक बांध होता मध्ये आडवा. दीपक आमच्या डॉक्टरांच्या वर्गात शिकायला होता आणि संजू माझ्या वर्गात शिकायला होता. अतिशय हालाकीची परिस्थिती. ते गोंदकर सरांकडं कामाला होते, ट्रॅक्टर चालवण्यासाठी किंवा इतर कामासाठी. आणि जेमतेम परिस्थितीत ते मुलं मोठे झाले. कोते गल्लीत त्यांची जागा होती. सुदैवानं संजू त्याची नंतर ड्रिंकची सवय सुटली आणि तो कामाधंद्यात आला. आणि आज खऱ्या अर्थानं शिर्डीकर असण्याचा अभिमान मला या निमित्तानं होतो का जे लेकरं बिना आईबापाचे असतात त्या आयुष्यात खरंच मोठं होतात. याचं ज्वलंत उदाहरण चैतन्य आहे. आमची आई सुद्धा आम्ही लहान असताना 9 महिन्याच असताना वारली होती. आज माझा मोठा बंधू डॉक्टर आहे आणि मी राजकीय भारतीय जनता पक्षाचा शिर्डी शहराचा अध्यक्ष आहे. माझी बायको बांधकाम सभापती आहे. ज्यांना आई वडील नसतात ते मुलं कर्तृत्वान निघतात. ज्या ज्या आईबापांनी संघर्ष केला मुलांसाठी, माझे वडील तिसरी चौथी शिकलेले होते बापू, त्यांना कधीच कळालं नाही डॉक्टर कसं होता, काय पेपर द्यावा लागतो, काय करावा लागतो. पण ते कोणाला पण म्हणायचे माझ्या पोराला मला डॉक्टर करायचं कायम. आणि संध्याकाळी त्यांना घरी येता येत नसायचे, कुठेतरी पडलेले असायचे. आम्ही दोघं भाऊ जायचो, त्यांना उचलून आणायचो. अक्षरशः ह्या मुलांनी, ह्या ताईंनी आणि दीपकच्या मिसेसनी यांनी नवरा गेल्यानंतर किती हाल होतात समाजात, त्यांनी जे भोगलं असेल ना, पण त्यांनी त्यांचे संस्कार सोडले नाही. त्यांनी ते संस्कार त्यांच्या लेकराबाळांना दिले आणि आज शिर्डीच्या गौरवामध्ये पहिला नेव्ही ऑफिसर शिर्डीला जर कोणी दिलं ताई, तर तुमच्या मुलाने दिला, तुमच्या कुटुंबाने दिला. मी शतशः प्रणाम करेल का संजू भाऊंना आणि दीपकरावला वरतून यदा कदाचित ते बघत असतील, त्यांच्या मनाला एक मोठं समाधान या निमित्तानं लाभत असेल का आपण नाही पण आपलं नाव छातीवर लावून हिंडणारा माझा मुलगा आज शिर्डीत नेव्ही ऑफिसर म्हणून आला. आणि मला ताईंनी सांगितलं 10:45 वाजता का भाऊ माझ्या मुलाचा welcome कार्यक्रम ठेवायचा आहे आणि मी तो ठेवलाय 11:30 वाजता. मी राहुरीचे पुढे होतो, पुण्याला चाललो होतो. मी म्हटलं नाही, ह्या कार्यक्रमाला आपल्याला जावं लागेल. तशी संजीव भाऊला श्रद्धांजली आणि दीपकला श्रद्धांजली आपल्याला व्हायचा मोका मिळाला नाही. या निमित्तानं आज या ठिकाणी मी विनंती करतो तुम्हाला सगळ्यांना, 2 मिनिटं जागेवर उभं राहू, दीपकला आणि संजूला आपण जागेवर श्रद्धांजली देऊ.
आज आपण सर्वजण चैतन्य संजय कोते यांच्या स्वागतासाठी इथं जमलेलो आहोत. आता रवी तात्यांनी सांगितल्याप्रमाणे जयश्रीताई असेल, त्याचप्रमाणे शोभाताई असेल, यांनी अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये दीपक तसेच संजयचं निधन झाल्यानंतर मुलांना चांगल्या चांगल्या प्रकारचं शिक्षण दिलं आणि जयश्रीताईंनी सुद्धा म्हणजे खरोखरच म्हणजे त्या मुलांना म्हणजे जे शिक्षण घ्यायला पाहिजे होतं, त्याच्याही पेक्षा उच्च दर्जाचं शिक्षण शिर्डी शहराच्या मानाचा मुद्रा या ठिकाणी मी त्यांना अर्पण करतो. खरोखरच त्यांनी शिर्डीकरांचं नाव लौकिक या नेव्हीमध्ये कमवलेलं आहे आणि कोते कुटुंबामध्ये खरंच चांगल्या प्रकारचं या ठिकाणी शिक्षण घेऊन या ठिकाणी नेव्हीमध्ये जॉईन मागच्या वर्षी केलं आणि आता जॉईनिंग झाल्यानंतर आता जॉईनिंग होणार आहे. आमचे जवळचे नातेवाईक आहेत, आमच्या आजीचे म्हणजे आता नातसूनच म्हणायचं काय हरकत नाही. आमच्या आजी बाबांची, आमच्या आजोबांची बहीण, त्यांची नातसून जयश्री आणि शोभा. मी खरोखरच या निमित्ताने दोन्ही ज्या महिला आहेत त्यांनी खरोखरच त्यांचे पती गेल्यानंतर हे काय आता रवी तात्यांनी सांगितलं, खरोखरच काय अडचण येते, काय निर्माण होते त्यांना माहिती आहे. पण खरोखरच प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी मुलाचं शिक्षण ते केलं आणि सर्वांना आदर दिला, त्याबद्दल मी त्या दोन्ही महिलांचं या ठिकाणी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. आणि मी चैतन्याला या ठिकाणी शिर्डी शहराच्या वतीने मी सर्वांच्या वतीने पुढील भावी कार्यास शुभेच्छा देतो आणि आपलं म्हणून थोडक्यात सांगतो. बघा.
ओम शांती शांती शांती. यानंतर शहराचे
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट, बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोड लगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक 8432322005.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.